रॉयल मीडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे royal media designs private limited. Hingoli जिल्ह्यातील स्वस्त धान्य दुकानदार हे एक जानेवारीपासून आपल्या विविध मागण्यांसाठी बेमुदत संपावर जाणार आहेत. मागण्यांसंदर्भात शासन निर्णय घेत नाही. स्वस्त धान्य दुकानदार यांच्या समस्या जाणून घेऊन त्यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला गेला पाहिजे, परंतु शासनाच्या वतीनं कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेच्या वतीनं ई पॉस मशीन बंद आंदोलन संपूर्ण भारतात सुरू आहे. रेशन दुकानदार हे बेमुदत संपावर जाण्याचा निर्णय घेतलाय. शासनानं आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी भूमिका घ्यावी असं निवेदनात म्हटलंय. लाभार्थी आणि वितरण व्यवस्था यामध्ये रेशन दुकानदार हा महत्त्वाचा घटक असून e P O S machine two G असल्यामुळे वारंवार सर्व्हर डाऊन होत आहे. त्यामुळे four G e P O S machine देण्यात यावी. आनंदाचा शिधा योजना कायमस्वरूपी राबवण्यात यावा. भूमिहीन शेतमजूर जे की ऑपरेटरच्या चुकीचे ए पी एल शेतकरी योजनेत समाविष्ट करण्यात आले आणि पर्यायानं त्यांचे राशन बंद झाले, त्यांचा फेर सर्व्हे करून त्यांना अन्न सुरक्षा योजनेत समाविष्ट करून राशनचा लाभ देण्यात यावा. राशनच्या कट्ट्यामध्ये सेहेचाळीस सत्तेचाळीस किलो राशन येत आहे, जो की शासन नियमाप्रमाणे पन्नास किलो पाचशे ग्रॅम ज्यूटच्या बारदाण्यात आणि प्लॅस्टिकच्या पिशवीत पन्नास किलो दोनशे ग्रॅम मिळाला पाहिजे. राशन वितरण यंत्रणा पूर्णपणे ऑनलाईन झालेली असताना स्वस्त धान्य दुकानदारांना ऑफलाईन रेकॉर्ड ठेवण्याची चुकीचे आणि जाचक अट रद्द करण्यात यावी, अशा विविध प्रकारच्या मागण्यांसाठी राशन वितरण बेमुदत बंद आंदोलन आहे.
मी Gajanan Sakharam Gire, All India Fair Price Shop Dealer Federation नवी दिल्लीचा पदाधिकारी असून All India Fair Price Federation नवी दिल्ली या देशपातळीवरील संघटना व स्वस्त धान्य दुकानदार परवानक महासंघ पुणे यांच्या संयु संयुक्त विद्यमाने एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून संपूर संपूर्ण देशभरात अनिश्चित काळासाठी रेशन बंद आंदोलन पुकारलेलं आहे. आणि दिनांक सोळा जानेवारी रोजी संसद घेराव चं आंदोलन आयोजित करण्यात आलेलं आहे. शासन आणि लाभार्थी यांच्यामधला महत्त्वाचा दुवा म्हणजे राशन दुकानदार आहे आणि शासन राशन दुकानदारांना गुलामासारखी वागणूक देत आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली, निवेदने दिले, परंतु पोकळ आश्वास आश्वासनाव्यतिरिक्त शासनाने आम्हाला काहीच दिले नाही. म्हणून आम्ही मजबुरीने बेमुदत संपावर जात आहोत. आमच्या प्रमुख मागण्यापैकी सगळ्यात महत्त्वाची मागणी म्हणजे मार्जिन इन्कम इन्कम गॅरंटी ही पन्नास हजार रुपये झाली पाहिजे. आज या महागाईच्या काळामध्ये दहा आणि वीस क्विंटलच्या दुकानदारांना, ज्यांना राशन फक्त दहा आणि वीस क्विंटलच मिळते, त्यांना खर्चासाठी पण पैसे पुरत नाहीत. म्हणून आमची मागणी आहे की प्रत्येक दुकानदाराला दुकानदाराला मार्जिन इन्कम गॅरंटी हे पन्नास हजार रुपये असले पाहिजे. आजच्या आधुनिक युगामध्ये टू जी ई पोस्ट मशीनवर आम्हाला राशन वितरण करण्याला मजबूर केल्या जात आहे आणि त्यामुळे वारंवार ई सर्व्हर डाऊन होणे असे प्रकार घडत आहेत. त्यामुळे आम्हाला फोर जी मशीन देण्यात यावे.
आनंदाचा शिधा हे कायमस्वरूपी राबवण्यात यावा. भूमिहीन शेतमजूर जे की ऑपरेटरच्या नजरचुकीने ए पी एल शेतकरी या योजनेमध्ये पडले होते, परंतु ते शेतकरी म्हणून त्यांचं राशन बंद झालेलं आहे आणि त्यांच्यावर अन्याय होत आहे. त्या भूमिहीन शेतमजूर लाभार्थ्यांना अन्न सुरक्षा योजनेमध्ये समाविष्ट करून त्यांना राशनचा लाभ देण्यात यावा. राशन कट्टा जे की आज रोजी छेचाळीस सत्तेचाळीस किलोच्या वरी भरत नाही, ते शासन नियमाप्रमाणे ज्यूटच्या बारदाण्यामध्ये पन्नास किलो पाचशे ग्राम आणि प्लॅस्टिकच्या बारदाण्यामध्ये पन्नास किलो दोनशे ग्राम हे मिळालंच पाहिजे. कारण लाभार्थ्यांना आम्हाला पावतीप्रमाणे माल द्यावा लागते आणि इकडून जर माल कमी येत असेल तर आम्ही लाभार्थ्यांना माल शासन नियमाप्रमाणे कसं देऊ शकणार. त्याच्यानंतरचा महत्त्वाचा पुरवठ पुरवठ्याची यंत्रणा, सध्या पुरवठ्याची यंत्रणा ऑनलाईन आहे. सर्वत्र लाभार्थ्यांना राशन पुरवठा ही ऑनलाईन केल्या जाते, परंतु राशन दुकानदारांना ऑफलाईन रेकॉर्ड ठेवण्याची सक्ती शासनाकडून केल्या जाते, हे जे की एकदम चुकीची आहे. अशा विविध मागण्यासाठी आम्ही एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून बेमुदत संपावर जाता जात आहोत आणि भारतातील सर्व स्वस्त धान्य दुकानदारांना मी आवाहन करतो की जोपर्यंत आपल्या ह्या प्रमुख मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत सर्वांनी ई पॉस मशीन बंद करून बंद ठेवून आंदोलनामध्ये सहभागी व्हावे.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी गजानन धुळधुळे, हिंगोली. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.